नमस्कार मित्रांनो, गोष्ट शेतकऱ्यांची या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून आज आपण आलेले आहोत नांदेड येथील कामठा म्हैस बाजार येथे. तर हा शेतकरी पुत्र म्हैस घेऊन आलेला आहे, त्याबद्दल आपण माहिती विचारणार आहोत. अं, तुझं नाव काय मित्रा?
व्यंकटेश गोविंद काशीकर.
बर, गाव?
शिराढोण.
बर, काय म्हैस आणली का बाजारात?
हा.
अं, किती आणल्या?
एक.
एक. अं, ही म्हैस आहे का?
हा.
बर, तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, ही म्हैस आणलेली आहे यानं. अं, विलेली आहे का?
हा, इलेली आहे.
काय खाली हल्ली आहे की का?
हाल्या आहे, हाल्या.
हल्ल्या. किती दिवस झाले येऊन?
वीस दिवस.
वीस दिवस. बर, काय दूध किती देते?
तीन ते चार लिटर.
चार लिटर. बर, काय किंमत काय सांगली?
एक दहा.
एक दहा. बर, बोलण्यात कमी जास्त होईल ना?
होईल.
बर, तर आपला मोबाईल नंबर?
सत्या पासष्ट झिरो चार एकवीस बावन्न.
बर, तर नक्की शेतकरी मित्रांनो, म्हैस अं, यांनी दाखवलेली आहे, तर नक्की कोणाला घ्यायची असेल तर नक्की संपर्क करू शकता. आणि नांदेड म्हैस बाजार कामठा येथे तर रविवारी या बाजारला तुम्ही येऊ शकता. जय जवान, जय किसान.